Nashik मधील महिलेस कोट्यावधींचा गंडा घालणाऱ्या पांढरपेशीय गुन्हेगारास गुंडा विरोधी पथकाने विरारमधून अटक केली. जानेवारी 2023 पासून फिर्यादी रीता गौरव दानी, राहणार NASIK ROAD, यांनी साखर एक्सपोर्टचा व्यवसाय सुरू केल्याने Sterling Power Genesis Company, Mulund, Mumbai यांनी फिर्यादी यांना श्रीलंकेत 12,000 मेट्रिक टन साखर पाठविण्याची ऑर्डर दिल्याने फिर्यादी यांनी आरोपी अमित अनंत महाडिक, राहणार विरार, यास खरेदी करावयाची असल्याचे सांगितल्याने आरोपी अमित महाडिक यांनी कोल्हापूर येथून 20 कंटेनर साखर खरेदी करण्यासाठी फिर्यादी यांच्याकडून 2,53,36,347 रुपये टप्प्याटप्प्याने स्वतःच्या बँक खात्यावर घेतले असून 20 कंटेनर साखर सुप्रीम कंटेनर लाईन शिपिंग या कंपनीच्या मार्फत श्रीलंकेत पाठवण्यासाठी खरेदी केले असे सांगितले. परंतु फिर्यादीने सुप्रीम कंटेनर लाईन शिपिंग कंपनीमध्ये माहिती घेतली असता आरोपी व त्याने 5 ते 6 साथीदार यांनी साखर खरेदी न करता फसवणूक करण्याच्या उद्देशाने फिर्यादी यांच्याकडून 2,53,36,347 रुपये एवढ्या रकमेची फसवणूक केली म्हणून आरोपी अमित अनंत महाडिक व इतर 5 यांच्या विरुद्ध NASIK ROAD पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर फसवणुकीच्या गंभीर गुन्ह्यातील सराईत पांढरपेशीय गुन्हेगार यांना तात्काळ अटक करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांनी गुंडाविरोधी पथक यांना आदेशित केले. त्या अनुषंगाने सदर गुन्ह्यातील मुख्य आरोपी अनंत महाडिक याचा कोणताही सुगावा नसताना तांत्रिक व मानवी कौशल्य वापरून आरोपी हा वसई विरार, जिल्हा पालघर या भागात असल्याची माहिती मिळाल्याने गुंडा विरोधी पथकाचे प्रभारी सह पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक मंगल गुंजा, गणेश भागवत, अक्षय गांगुडे, प्रवीण चव्हाण यांच्या पथकाने वसई विरार, जिल्हा पालघर येथे रवाना करून सदर गुन्ह्यातील सराईत आरोपी अमित अनंत महाडिक, वय 43, राहणार वसई विरार यास बोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर हद्दीतून सापळा रचून शिताफीने ताब्यात घेतले असून त्यास पुढील तपासणी कामी आर्थिक गुन्हे शाखा NASIK शहर यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
गुंडाविरोधी पथकाने वसई विरार मीरा भाईंदर येथून आरोपी अटक केल्याबाबत त्याची माहिती अशी की सौ रीता गौरव दानी या फिर्यादीने NASIK ROAD पोलीस ठाणे येथे त्यांची आरोपी नामे अमित अनंत महाडिक व त्याचे 4-5 साथीदार यांनी साखर खरेदी करण्याच्या उद्देशाने जवळजवळ 2,53,36,000 रुपयाची फसवणूक केली म्हणून NASIK ROAD पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर 405/24 भादवी 420 409 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदरचा गुन्हा 29/7/2024 दाखल होता. गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने त्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखेकडे देण्यात आलेला आहे. परंतु सदरचा गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी अद्यापर्यंत फरार असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर व माननीय पोलीस उपायुक्त श्री प्रशांत बच्चाव सर, माननीय ACP crime Shri Sandeep Mitke sir यांनी सदरच्या आरोपीस पकडण्याबाबत तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकास आदेशित केले. त्यानुसार गुंडाविरोधी पथकाने आरोपी त्याची माहिती घेतली असता आरोपी अमित अनंत महाडिक हा वसई विरार येथे असल्याची माहिती मिळाल्याने गुंडाविरोधी पथकाचे श्रेणी PSI Malang Gunjal, Ganesh Bhagwat, Akshay Gangurde व प्रवीण चव्हाण असे वसई विरार येथे जाऊन बोळींज पोलीस ठाणे मीरा भाईंदर येथे सापळा रचून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतलं. सदरचा आरोपी NASIK येथे आणून पुढील तपासकामी आर्थिक गुन्हे शाखा यांच्या ताब्यात देण्यात आला आहे. सदरचे आरोपी पकडणे कामी गुंडाविरोधी पथकामधील पोलीस अंमलदार मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, गणेश भागवत, अक्षय गांगुर्डे, प्रवीण चव्हाण, राजेश राठोड, अशोक आगाव, महिला पोलीस अंमलदार सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडलेली आहे.